बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दोन दिवस आधी काल रात्रीच नेरली तामगाव रस्ता हा बंद करण्यात आला. आम्ही आज आदरणीय पालकमंत्री साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील किंवा आम्ही लोकप्रतिनिधी असेल, आम्ही सर्वच नेरली तामगाव, सांगोडेवाडी असेल, हलसवडे असेल या सगळ्या परिसरातल्या लोकांना विनंती करून आज कलेक्टर साहेबांच्या बरोबर आणि पालकमंत्री साहेबांच्यावर मिटिंग घेतली. आदरणीय बंटी साहेबांच्या सूचनेनुसार या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आम्ही त्यांना ही विनंती केलेली आहे की आज नेरली तामगाव रस्ता जो बंद केला आहे त्याला पर्याय मार्ग काढून ह्या रस्त्याचं तुम्ही काम चालू करावं. भूसंपादन करायचं राहिलेलं आहे. मागच्या वेळी मागच्या पाच वर्षामध्ये सत्तावीस कोटी रुपये ह्याला आम्ही भूसंपादनसाठी मंजूर केलेले आहेत, ते लवकरात लवकर पूर्ण करा. आज ज्या पद्धतीनं हा रस्ता बंद केला आहे, आम्ही विनंती केली तीन दिवसानंतर पंधरा तारखेला मुरलीधर मोहोळ साहेब येणार आहेत आणि ते आल्यानंतर किमान लाईट व्हेकलच्या ट्रान्सपोर्टसाठी तरी हा रस्ता चालू करावा. हेवी व्हेकल्स असतील त्याला तुम्ही ऑल्टरनेटिव्ह द्या, काय दुमत नाही, कारण अनेक लोक हे तामगाव परिसरातले असतील, हलसोडे असेल, नेरली असेल, विद्यार्थी हे आज उजळ्यावाडीमध्ये शिकायला जातात.
विद्यार्थी शिकायला
उजळ्यावाडीमधले काही ग्रामस्थ आज जनावरं घेऊन तामगावमध्ये येतात.
जनावरे.
अशा अनेक अडचणी आज ह्या सर्वसामान्य लोकांना इथं या ठिकाणी पुढे जावं लागते आणि हा विचार करून आज लवकरात लवकर पुढच्या ह्या आठवड्यामध्येच आम्हाला मार्ग काढून द्यावा अशी विनंती पालकमंत्री आणि कलेक्टर साहेबांना केलेली आहे. आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या या चार पाच दिवसामध्ये लाईट व्हेकलसाठी परवानगी मिळेल अशी विनंती या माध्यमातून केली आणि निश्चितपणे सर्वसामान्य लोकांना न्याय मिळावा यासाठी आमची भूमिका आज त्यांच्या बाजूनेच ठामपणे राहणार आहे.
ग्रामस्थांच्या तीव्र भावना होत्या. जर नाही रस्ता सुरू झाला तर आक्रमक आंदोलन करू अशा देखील भावना व्यक्त केल्या. आंदोलनाची काही दिशा असणार आहे?
हे स्वाभाविक आहे. आज आंदोलनपेक्षा मार्ग कसा काढता येईल हा प्रयत्न आमचा यात प्रामुख्यानं होता. आज मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. उद्या जर त्यांनी यातनं मार्ग काढून दिला नाही तर निश्चितपणे लोकांची भूमिका ही सरकारच्या विरोधात जाईल, ह्याला सरकारच खऱ्या अर्थानं कारणीभूत असेल आणि मग लवकरात लवकर यातनं मार्ग मिळवून द्यायचा असेल तर सरकारनं लवकरात लवकर यातनं काहीतरी लाईट व्हेकलसाठी मार्ग काढावा अशी विनंती आहे.